श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. मानव जन्म घेतला आहे तर आयुष्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्र पारायण करावं हे आपण बऱ्याच जणांकडून ऐकलेलं असेल आणि आपण बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करतो सुद्धा. पण आपल्यापैकी अशा बऱ्याच महिला आहेत की त्यांनी ऐकलेलं असतं किंवा त्यांना सांगितलेलं असतं की गुरुचरित्र पारायण महिलांनी करू नये. त्यांच्या मनात इच्छा असून सुद्धा कोणीतरी सांगितलंय, मग मनामध्ये कुठेतरी भीती, त्यामुळे त्या गुरुचरित्राचं पारायण करत नाहीत. पण मनाच्या एका कोपऱ्यात कुठेतरी आहे की मग मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकत नाही, मग याला गुरुचरित्र ग्रंथाला काही दुसरं आहे का की मी गुरुचरित्र ग्रंथाशिवाय दुसरा कोणता ग्रंथ पठण करू शकेल जेणे गुरुचरित्र ग्रंथाचं पठण केल्याचं, गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यफळ जे आहे ते मला मिळेल. तर तुमच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला खरोखरच गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करू शकता. त्याचबरोबर आपले दादा असतील, गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की ते 7 दिवसांचं आलं, 3 दिवसांचं आलं, नियम आल्या, अटी आल्या, खूप साऱ्या अशा गोष्टी आल्या. आणि तुम्हाला जर वेळ नसेल गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला तर तुम्ही सुद्धा हे जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे याचं पठण करू शकता, याचं पारायण करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्र हा फक्त 7 अध्यायांचा ग्रंथ आहे. खूप छोटे छोटे अध्याय आहेत आणि फक्त 7 अध्याय आहेत. संक्षिप्त गुरुचरित्र वाचन करण्यासाठी म्हणजे एक पारायण करण्यासाठी फक्त 30 मिनिटं लागतात. 30 ते 35 मिनिटं खूप झाले. पण तुमची वाचनाची स्पीड खूप कमी असेल किंवा जास्त असेल तर शेवटी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. पण 30 ते 35 मिनिटं या सेवेसाठी खूप झाले. आता संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येक जण करू शकतो. तसं तर बघा गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण पण प्रत्येक जण करू शकतो, कारण ही आपण आपल्या गुरूंची सेवा करतोय आणि आपण महाराजांना आपली आई, आपले वडील, आपले बंधू, आपण आपले सखा हे सर्वजण मानतोय. मग आपल्या आईची सेवा करण्यासाठी, वडिलांची सेवा करण्यासाठी तू करू शकतो का, मी करू शकते का, असं काहीच नाही, कारण याच्यामध्ये सर्व काही आहे. बघा, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर या ब्रह्मांड नायकाची सेवा करण्यासाठी तू करू शकते का, मी करू शकते का, असा कोणताही भेदभाव नाही. त्याच्यामुळे हे मनातून काढून टाका. आणि गुरुचरित्राचा जो 53 अध्यायाचा ग्रंथ आहे त्याचं पारायण तुम्ही आवर्जून करा. पण आता तुम्हाला ते शक्य नसेल तर या संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण सुद्धा तुम्ही अवश्य करू शकता. हे संक्षिप्त गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे, जिथे बघा आपल्या गावामध्ये ग्रंथ वगैरे मिळतात तर तिथे तुम्हाला हा छोटासा ग्रंथ इझिली मिळून जाईल. तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र द्या म्हणा, ते तुम्हाला देतील. त्याचबरोबर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल तर त्यांना तुम्ही सांगा की आम्हाला हा ग्रंथ आणून द्या, तर ते सुद्धा तुम्हाला आणून देऊ शकतील. असा तुम्हाला हा ग्रंथ अवेलेबल होऊ शकतो. किंवा तुम्ही ऑनलाईन पण बघा, ऑनलाईन पण तुम्हाला मिळू शकेल.
आता या ग्रंथाचं पारायण कसं करायचं, तर तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करू शकता. जर तुम्हाला संकल्पयुक्त करायचं असेल तर कोणत्याही गुरुवारी संकल्प करायचा की मी आजपासून कमीत कमी 21 दिवसांचं तरी हे पारायण करा, की मी 21 दिवस संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करणार आहे, मी 21 दिवस संक्षिप्त गुरुचरित्राचे 21 पारायण करणार आहे, 21 पाठ करणार आहे. आता एक पारायण म्हणजे काय किंवा एक पाठ म्हणजे काय, तर पहिल्या अध्यायापासून ते सातव्या अध्यायापर्यंत एकाच जागेवर बसून एकाच वेळी कोणाशीही न बोलता मध्ये न उठता हे आपण वाचन करणं म्हणजे आपला हा झाला संक्षिप्त गुरुचरित्राचा एक पाठ म्हणजे एक पारायण. या पद्धतीने 21 दिवसात 21 पारायण करण्याचा संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करून पारायणाची सुरुवात करू शकता. आणि आता जर तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करायची नसेल तर अगदी तुमच्याकडे हा संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ असेल तर तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल, आज तुम्ही व्हिडिओ बघितला तर आजपासून सुद्धा तुम्ही याचं पारायण करायला, संक्षिप्त गुरुचरित्राची सेवा करायला सुरुवात करू शकता, काहीही हरकत नाही. अगदी जसं आपण नित्यसेवा करतो, जसं की स्वामींचा 11 माळी जप असेल, स्वामी सारामृत वाचन असेल, त्या पद्धतीने रोज तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पठण करू शकता. आता हे तुम्ही कधी वाचन करू शकता, तर सकाळी आपली देवपूजा वगैरे झाली त्यावेळेला जर आपण हे पारायण केलं, हा पाठ केला तर खूप उत्तम आहे. किंवा सकाळी तुमचं स्नान वगैरे झालं, तुम्ही ऑफिसला जाण्याच्या अगोदर, तुमच्या दुकानावर शॉपवर जाण्याच्या अगोदर ही सेवा करून तुम्ही गेलात तरीही चालेल. किंवा तुमच्या दुकानामध्ये, तुमच्या फॅक्टरीमध्ये कुठे तिथे तुम्ही हे वाचन केलं तरीही चालेल. किंवा महिलांना सकाळी खूप गडबड असते तर दुपारची बघा 2 ते 4 ही वेळ असते की आपले सगळं कामं झालेले असतात, स्वयंपाक भांडी सगळी झालेली असतात, तो वेळ मोकळा असतो, त्या वेळेमध्ये तुम्ही अगदी अर्धा तास काढून हे वाचन केलं तरीही चालेल. किंवा संध्याकाळची जी दिवे लागण्याची वेळ आहे त्यावेळेला तुम्ही हे वाचन केलं तरीही चालेल. म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही संक्षिप्त गुरुचरित्राचं पठण करू शकता. पण सकाळची जी सात्विक वेळ असते त्या वेळेमध्ये केलं तर खूप उत्तम, कारण का त्यावेळेला आवाज खूप कमी असतात, आजूबाजूला जो आरडाओरडा असतो तो खूप कमी असतो. या वेळेमध्ये, सकाळच्या वेळेमध्ये आपलं मन एकाग्र होतो, आपण जे वाचतोय त्याच्यामध्ये आपलं लक्ष केंद्रित होतं. त्यामुळे सांगितलं जातं नेहमी की पारायण हे सकाळच्या वेळेमध्ये करा, कारण त्यावेळेला आपण एकाग्रतेने ते पठण करू शकतो, आपण ते वाचू शकतो. जो विचारांचा गोंधळ आहे तो आपल्या मनामध्ये सकाळच्या वेळेला जास्त नसतो, त्यामुळे बाकी तुमच्या वेळेनुसार तुम्ही वाचन करू शकता. आता नियम काय आहेत, जेव्हा 21 दिवस तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करताय तर त्यावेळेला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला समजा तुम्ही कुठं गावाला वगैरे गेले तर तिथे तुम्ही हे वाचन करू शकता, पण ते याच्यामध्ये काउंट करायचं नाहीये. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये आहोत, वाचत आहोत, जिथे तुम्ही संकल्प केलेला आहे तिथे वाचल्यानंतरच ते जे पारायण आहेत, ते जे पाठ आहेत ते तुम्हाला काउंट करायचे आहेत. गावाला वगैरे तुम्ही गेल्या तर तिथे तुम्ही वाचन करू शकता, म्हणजे आपली सेवा स्किप होऊ नये यासाठी, पण ते काउंट करायचं नाहीये. मग आपल्या घरी आल्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे परत कंटिन्यू वाचन करायचं आहे. पिरियड्स आले तर तुम्ही स्टॉप करा तेवढे दिवस. घरातील इतर मंडळींनी जर तुम्हाला पिरियड्स आले आणि त्यांनी वाचलं तर खूप चांगलं आहे, ते तुम्ही काउंट करू शकता आणि तुमचा गॅप पण पडणार नाही. पण तुमच्या घरात कुणी वाचणारच नसेल आणि तुम्हाला पिरियड्स आले, सुतक आले, तर मग तेवढ्या दिवस ते स्टॉप करा आणि त्याच्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे ते कंटिन्यू करायचं आहे. याला ब्रह्मचर्य वगैरे असं कोणतंही नियम नाही, अटी नाही, कोणतंही बंधन नाही. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही परान्न जर घेणं पाळलं, म्हणजे परान्न तुम्ही नाही घेतलं तर खूप उत्तम आहे. पण तुम्हाला काही कारणाने शक्य नसेल तर काही हरकत नाही, त्याचंही तुम्हाला काही एवढं बंधन नाहीये. आणि आता तुम्ही संकल्प न करता रेग्युलर अशी तुम्हाला सेवा करायची आहे तरी पण सुद्धा तुम्हाला नॉनव्हेज खाऊन ही जी सेवा आहे ती तुम्हाला करायची नाहीये, कारण दत्त सेवेमध्ये स्ट्रिक्टली नॉनव्हेज हे वर्ज्य आहे. आणि हे तर संक्षिप्त गुरुचरित्र म्हणजे जो आपला मोठा गुरुचरित्र ग्रंथ आहे त्याचा संपूर्ण सार या 7 अध्यायांमध्ये आहे. त्यामुळे तरी नॉनव्हेज खाऊन हे जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते आपण वाचन करायचं नाही. हा जो नियम आहे तो मात्र आवर्जून पाळायचा आहे. बाकी कोणतं नियमांचं बंधन नाही, अटी नाही, काही नाही. आणि यासाठी कोणती पूजा मांडणी नाही, काही नाही. हे वाचन करत असताना अगदी देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करायचं, म्हणजे हा एक पाठ करायचा. किंवा तुमच्या हॉलमध्ये, खोलीमध्ये, रूममध्ये कुठे महाराजांचा फोटो लावलेला असेल तर तिथे दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि तिथे खाली आसन टाकून, किंवा तुम्हाला खाली बसता येत नसेल तर टेबल चेअरवर बसून तुम्ही हे पारायण केलं तरीही चालेल. फक्त अंथरूण असेल किंवा आपला सोफा वगैरे असेल तर याच्यावर बसून जे आहे ते गुरुचरित्र ग्रंथाचं असेल किंवा हे संक्षिप्त गुरुचरित्र असेल किंवा कोणत्याही पोथ्या असतील तर त्याचं पारायण जे आहे ते आपल्याला करायचं नाहीये. श्री स्वामी समर्थ.